नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे आम्ही शेतकरी या यूट्यूब चॅनेलवर. आज आपण बोलणार आहोत पावसाबद्दल. ऐका बरं, 4 सप्टेंबरपासून 7 सप्टेंबरपर्यंत पुन्हा एकदा जोरदार पाऊस धडकणार आहे. विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र आणि उत्तर महाराष्ट्र सगळीकडे पावसाची शक्यता आहे. म्हणजे घरात छत्र्या, पावसापासून वाचायची तयारी करून ठेवा. आणि व्हिडिओमधील मेन पॉईंटमध्ये शेतकऱ्यांसाठी एक सल्ला आहे. डख साहेबांनी एकदम क्लिअर सांगितले, 31 ऑगस्ट ते 3 सप्टेंबर या काळात पाऊस थोडा कमी असेल. म्हणून मराठवाड्यातील शेतकऱ्यांनी बांधवांनो फवारणी करा, खतं टाकणं, तण काढणं, जी काही शेतातली कामं आहेत ती पटकन आपटा, कारण 4 तारखेपासून पावसाचा जोर वाढेल, मग काम अडचणीत होईल. परतीचा पाऊस, यंदा काही भागात पाऊस कमी झालाय, पण काळजी करू नका. डख साहेब म्हणाले की सप्टेंबरमध्ये येणाऱ्या परतीच्या पावसामुळे अहमदनगर, सोलापूर, बीडसारख्या भागात ओढे, नाले, तळे भरून वाहतील. यामुळे पाण्याची टंचाई कमी होईल. म्हणजे शेतकऱ्यांसाठी ही चांगली बातमी आहे. आता आपण बोलणार आहोत कोणत्या गोष्टीची काळजी घ्यायची आहे. जे आपले पीक आहे त्यावर पावसाचा फटका बसू नये म्हणून त्याचे संरक्षण करा. जनावरांसाठी चारा आणि निवारा सुरक्षित ठेवा. साठलेले धान्य ओलसर होऊ नये म्हणून याची काळजी घ्या. तर मंडळी, 4 तारखेपासून जोरात पाऊस येतोय, तयारीत राहा. वेळेत शेतीची कामं पूर्ण करा आणि हवामानाच्या अंदाजानुसार योजना आखा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या शेतकरी मित्रांपर्यंत ही माहिती शेअर करा आणि हो, अजून अपडेट मिळवण्यासाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.